नमस्कार मंडळी, सर्वांचं या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे, तर त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत सहज मिळेल. मित्रो, या ठिकाणी आपण बघू शकतो 15 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय आलेला असून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक 31 जुलै 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी आपण नेमकं काय शासन निर्णय आहे त्याचं वाचन करूयात. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2025-26मध्ये अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबवण्यास 26 जुलै 2023 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 करता सहभागाची अंतिम मुदत ही 15 जुलै अशी निश्चित करण्यात आलेली आहे. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक 31 जुलै 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तथापि सदरच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकरी सहभागी होण्यासाठी संबंधित विमा कंपनीने आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवावी. मित्रो, या ठिकाणी मुदतवाढ मिळालेली असून आपणही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा मेसेज द्या किंवा या व्हिडिओला फॉरवर्ड करा, म्हणजे शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला नाही त्यांना विमा काढता येईल आणि या पीक विमा योजनेचा फायदा भविष्यात त्यांनासुद्धा होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.